नमस्कार, मी विक्रम वाजे. आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे आपण श्री सचिन शेळके यांच्या कांद्याच्या प्लॉटला भेट द्यायला आलो आहे. त्यांनी आपल्या इनफ्लक्सवर विश्वास ठेवून या कांद्यासाठी जी जी उत्पादनं वापरली त्याचा काय काय बदल वाटला तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपले श्री सुरेश शेळके यांच्या माध्यमातून, म्हणजे तुम्ही रिझल्ट घेतल्यामुळं त्यांना सजेस्ट केलं.
हां, त्यांना
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सचिन शेळके.
हां, आपण या कांद्याला आपल्या इनफ्लक्सची काय काय उत्पादन वापरली?
All-rounder, super crop आणि ॲग्रीलाईफ.
super crop, ॲग्रीलाईफ
हां हां साधारण वापरायला सुरुवात कधी केली होती?
लागवडीनंतर पंधरा दिवसांनी.
लागवडीनंतर पंधरा दिवसानंतर सुरुवात केली.
पंधरा दिवस
वापरल्यानंतर काय काय बदल वाटला तुम्हाला याच्यात?
वापरल्यानंतर फवारणीचे रिझल्ट इथून मागे जसे मिळत होते त्याच्यापेक्षा जास्त मिळाले, असं असे रिझल्ट.
हां, म्हणजे सुपर क्रॉपमुळं पातींची संख्या जास्त प्रमाणात इथं जरा दाखव बरं.
संख्या वाढली आणि कांद्याचा कलरही पण चांगला राहिला.
म्हणजे कलर भरपूर प्रमाणात आहे, पातींचे संख्या पण भरपूर आहे, जी मांड आहे ती पण चांगल्या प्रकारे तयार झाली.
हा.
आणि आता ॲग्रीलाईफ पण तुम्ही वापरायला सुरुवात केली, म्हणजे आपलं जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलप्रमाणे तुम्ही घ्यायला
हा, पहिला स्प्रे झाला ॲग्रीलाईफ. घेतले फवारणी.
स्प्रे घेतला.
हां.
सुरुवात झाली. यांचा रिझल्ट बघितला होता तुम्ही?
हा, यांचा रिझल्ट बघितला, ते आले आणि त्यांनी सांगितलं.
हां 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 तुम्ही जे तुम्ही कशा कशाला वापरलं?
आम्ही कांद्याला आणि गव्हाला.
म्हणजे गेल्या वर्षापासून?
गेल्या वर्षी फक्त कांद्यालाच वापरलं होतं,
गेल्या वर्षी
हां हां
या वर्षी कांद्याला आणि गव्हाला वापरलं.
गेल्या वर्षी वापरल्यानंतर तुम्हाला काय काय बदल जाणवला दरवर्षी जे वापरता तुम्ही?
बदल म्हणजे माझ्याकडून अ, चुकून अ, एक वळ दुसरा फवारा मारला होता आणि अ, मग तिथून पुढं हे सुपर क्रॉप आणि ते वापरले,
हां हां
हम्म.
तुम्हाला एवढं म्हणजे रिझल्ट वापरला वा वाटला, त्यामुळं मी आता सचिनला सांगितलं.
म्हणजे दोन्हीमध्ये जो बदल वाटला तो?
हा बदल वाटल्यामुळं मला म्हणजे कोणच्या सांगायचीच गरज नाही, विश्वास बसला माझा त्याचा.
हां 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 हां
लगेच रिझल्ट दिसला असं.
माझ्याच प्लॉटमध्ये मला रिझल्ट आल्यामुळं.
तुम्ही ज्या फवारण्या घेतात दरवर्षी, तर त्या फवारणीच्या याच्यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवला का? कमी लागल्यात का काय दुसरे ऑदर?
हा हा मग फवारण्या कमीच लागल्या ना, याला तीन फवारण्या झाल्या आतापर्यंत, बाकी काहीच नाही.
बाकी दुसरा जो खर्च आहे तुमचा खतांचा असेल किंवा फवारणीचा असेल,
हा, आणि बुरशीनाशक काही साधारण अशी एम पंचेचाळीस आणि साफ पावडर मारेली नॉर्मल.
नॉर्मल घेतलं,
म्हणजे हल जास्त तुमच्या बरोबरीचे जे प्लॉट असतील या टाईप ह्या स्टेजचे, ते असे हिरवेगार आहेत का सगळीकडं?
हा. हम्म. नाही, आता एकूण इथं माझ्या बरोबर
कारण आता वातावरण सगळीकडंच
खराबच आहे.
सारखंच आहे.
चेंज होत असतं आहे.
हम्म.
हम्म.
त्याच्यानंतर या बरोबरीचे जे कांदे असतील ते लोक वारंवार फवारणी करतात, जसे तुमचे.
हो, तर आणि त्यांचे बारीक आहे अजून, असे करंगळीवाणीच मांडे द्यायचं.
हां,
आमची संगत लागण चालू होती.
साधारण किती दिवसाचा प्लॉट झाला असेल?
हं. हा साठ पासष्ट दिवस नाही झाला,
हां हां
दोन महिन्याच्या आसपास.
साठ पासष्ट असं. हा, दोन महिन्याच्या आसपास.
पांढऱ्या मुळींची संख्या दाखव एक, काढून दाखवा एक. काढा कुठल्या पण.
आणि पात एकदम असं टाईट आहे, जे वाढ जरी भरपूर झाली पण
हा, एक
पातीची हाईट पण जबरदस्त आहे.
असे लूज पा पात नाही.
नाही, कडक पात आहे एकदम. आखी पात कडक आहे, मुळ्या भरपूर आहे आणि आता व्हायला लागलेत थोडे थोडे.
आता हा जो फरक आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे.
हं. हां.
आणि ह्या जे आपलं जैविक भारत, स्वस्थ भारत, समृद्ध भारत मिशन आहे, आपण सगळ्यांनी जर एकत्र करून सु- सुरुवात केली तर चांगल्या प्रकारे जैविक भारत होऊ शकतो.
हं. हो.
हा सगळा जो फरक आहे तो बघून आपण समाधानी.
हा, मग समाधानी.
धन्यवाद.